तंबाखू मागण्याच्या बहाण्याने तरुणाच्या गळ्यातील सोन्याच्या पदकाला हिसका मारून फरारी झालेल्या दोन तरुणांना मुद्देमालासह अटक करण्यात आली असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. शुभम पंढरीनाथ पोखरकर वय 21, राहणार पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, तेजस बबन शेळके वय 21, राहणार नगदवाडी कांदळी, तालुका जुन्नर ह्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शनिवार दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास चंद्रिका कुमार रामचंद्र महतो वय 30, सध्या राहणार वारुळवाडी, हा तरुण वारुळवाडी येथील मीना नदी पुलावरून नारायणगावकडे जात असताना आरोपींनी त्यांच्याकडे तंबाखू आहे का असे विचारले. त्यानंतर आरोपींनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे पदक हिसका मारून पळ काढला. चंद्रिका कुमार यांनी त्वरित याबाबतची माहिती नारायणगाव पोलिसांना दिली. नारायणगाव पोलिसांनी आरोपींना 24 तासाच्या आत अटक केली आहे. या आरोपींकडून इतरही चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू असल्याचे शेलार यांनी सांगितले. ही कामगिरी नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विनायक धडस, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, आदिनाथ लोखंडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोरख हासे, पोलीस शिपाई सुभाष थोरात, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई गोरक्ष केंद्रे, पोलीस शिपाई निलेश जाधव, पोलीस शिपाई दादाभाऊ शेळके, पोलीस शिपाई आनंद चौगुले, महिला पोलीस शिपाई ललिता किरवे, महिला पोलीस शिपाई सोनाली रगतवान, महिला पोलीस शिपाई शुभांगी दरोडे, महिला पोलीस शिपाई कविता गेंगजे यांनी केली आहे. Day today news, Narayangaon.